अन्याला अनेकदा वाटायचे की विचारांचा एक मोठा ढग तिच्यामागे सर्वत्र फिरतोय. शाळेसाठी पुस्तक निवडण्यासारख्या साध्या गोष्टीही तिला एक मोठे कोडे वाटत होत्या. जर मी चुकीचे निवडले तर काय होईल? ती काळजीने डोळे मोठे करून कुजबुजायची. तिचा धाकटा भाऊ रवी कोणताही पुस्तक उचलून वाचायला लागायचा. एका सूर्यप्रकाशाच्या सकाळी आजी लीना अन्याला खिडकीजवळ उदास बसलेली दिसली. आज माझ्या छोट्या ताऱ्याला काय त्रास आहे? आजीने हळुवारपणे विचारले. तिचा आवाज उबदार मिठीसारखा होता. अन्याने श्वास सोडला. आजी, मला प्रत्येक गोष्टीची काळजी वाटते. मी गोष्टींचा पुन्हा पुन्हा विचार करते, जोपर्यंत माझे डोके दुखत नाही, जरी ते महत्त्वाचे नसले तरी. आजी लीना हलकेच हसल्या. अहो, जास्त विचार करणे एक सामान्य पाहुणा. चला त्याला चहासाठी आमंत्रित करूया आणि नंतर त्याला हळुवारपणे जाण्यास सांगूया. तिने अन्याला त्यांच्या रंगीबेरंगी बागेत नेले, जिथे वेलींवर टोमॅटो पिकले होते. या छोट्या रोपाला बघ, आजीने एका लहानशा रोपाकडे बोट दाखवत म्हटले. ते किती मोठे होईल किंवा त्याचे फळ परिपूर्ण असेल की नाही याची त्याला काळजी नसते. ते फक्त सूर्यप्रकाश शोषून घेते आणि पाणी पिते, एका वेळी एक पान वाढवते. त्याचे काम फक्त असणे आहे, आत्ता, या क्षणात. अन्याने एका व्यस्त मधमाशीला झेंडूच्या फुलाभोवती गुणगुणताना पाहिले, काळजीशिवाय पराग गोळा करताना. कधीकधी आपले मन व्यस्त मधमाशीसारखे असते, न थांबता एका विचारातून दुसऱ्या विचाराकडे फिरत राहते, आजीने स्पष्ट केले. पण आपण त्यांना फक्त थोड्या वेळासाठी एका फुलावर हळुवारपणे उतरण्यास शिकवू शकतो. हे करून बघ, आजीने सुचवले, अन्याला एक लहान पाणी घालण्याची कॅन देत. फक्त या वनस्पतींना एक एक करून पाणी घालण्यावर लक्ष केंद्रित कर. थंडगार पाणी अनुभव, ते मातीत कसे मुरते ते बघ. अन्याने काळजीपूर्वक वनस्पतींना पाणी घातले. तिचे मन हळूहळू शांत झाले. ओल्या मातीचा आणि ताज्या हिरव्या भाज्यांचा सुगंध तिच्या इंद्रियांमध्ये भरला. तिने लहान लेडीबग्ज आणि पाने उघडण्याच्या पद्धतीकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. नंतर आजीने तिला एक साधा श्वासोच्छ्वास व्यायाम शिकवला. शांतता आत घे, चिंता बाहेर सोड, ती अन्याचा हात धरून कुजबुजली. त्या आरामदायी शांततेत एकत्र बसल्या, पक्ष्यांचे गाणे ऐकत. अन्याला जाणवले की जेव्हा ती वर्तमानावर लक्ष केंद्रित करते, तेव्हा तिचे विचार तिला नियंत्रित करत नाहीत. तिने शिकले की वर्तमानकाळात असणे हे तिच्या व्यस्त मनासाठी एक सौम्य आधारस्तंभासारखे होते. पुढील काही दिवसांत अन्याने या नैसर्गिक पद्धतींचा सराव केला.